श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उत्पत्ती एकादशी ही कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला म्हणजेच कार्तिक महिन्यामध्ये साजरी केली जाते. या दिवशी व्रत केल्याने पापांचा नाश होतो, पुण्याची प्राप्ती होते आणि आयुष्यात सुदैव वाढते. ही एकादशी पापमोचनी आणि आयुष्यवर्धक असे देखील मानली जाते. या दिवशी भगवान विष्णू यांनी मुरासूर नामक राक्षसाचा वध केला होता आणि धर्म, सत्य, दया, क्षमा आणि चार स्तंभांची उत्पत्ती झाली म्हणून तिला उत्पत्ती एकादशी म्हणतात. या व्रताने नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरामध्ये सद्भावना, शांतता आणि समृद्धी वाढते. मन शुद्ध करण्यासाठी आणि शरीराची सात्विकता वाढवण्यासाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. सांसारिक अडचणी, आर्थिक तंगी, कर्जबाजारीपणा असल्याने हे व्रत जर केले तर हे सर्व दूर होतं. त्याचबरोबर घरामध्ये भांडण, मतभेद होत असतील तर हे व्रत नक्की करावे. मन चिंताग्रस्त असणारे किंवा नकारात्मकता जाणवणाऱ्यांनी देखील हे व्रत आवर्जून करावे. संतान प्राप्ती व दाम्पत्य सौख्याची इच्छा असणाऱ्यांनी देखील सर्वांनी हे व्रत आवर्जून करावे असं आपल्याला शास्त्र सांगतं. उत्पत्ती एकादशी व्रत नेमके कसं करावं? पहाटे आपल्याला स्नान करायचं असतं. सूर्योदयानंतर स्वच्छ पाण्याने स्नान करावे. पांढरे किंवा पिवळे वस्त्र धारण करावे. देवघरातील देव स्वच्छ करून भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांना तुळशीची पूजा यांची करायची असते. तुळशीसमोर दिवा लावा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मंत्राचा जप करा. विष्णू सहस्त्रनाम किंवा एकादशी व्रत कथा ही आवर्जून वाचावी. एकादशीला धान्य, तांदूळ, डाळी, कांदा, लसूण टाळावे. फक्त फलाहार, दूध, साखर, पाणी, शेंगदाणे किंवा उपवासाचे पदार्थ घ्यावेत. ज्यांना पूर्ण उपवास शक्य नाही त्यांनी दोन वेळा फलाहार नक्की करू शकता. दीपदान करणे अत्यंत पुण्यकारक मानले जाते. त्यामुळे या दिवशी जर तुम्हाला शक्य असेल, तुमच्या आजूबाजूला जर कुठे पिंपळाचं झाड असेल तर पिंपळाच्या झाडाखाली आवर्जून तुम्हाला दीपदान करायचं आहे. विष्णू लक्ष्मीची आरती आवर्जून करावी. दुसऱ्या दिवशी द्वादशीला सूर्योदयानंतर पुण्यकाळात पारायण करावे, म्हणजेच आपला उपवास सोडावा. उत्पत्ती एकादशीला नेमकं काय करावं? तुळशीला जल अर्पण करा. भगवान विष्णूला तुलसी दल अर्पण करा. दीपदान करा. गरिबांना फळांचे दान करा. गाय, कुत्रे, पक्षी यांना अन्नदान करा. उत्पत्ती एकादशीला आपल्याला काय करायचं नाही तर खोटे बोलणे, रागावणे, भांडणे टाळा. मद्य, मांस, अंडी सेवन टाळा. धान्य खाणे टाळा. केस, नखे कापणे टाळा. जास्त झोपणे टाळायचे असते. एकादशीचे हे व्रत केल्याचे आपल्याला काय फायदे होतात तर घरातील नकारात्मक शक्ती दूर होतात, मन शांत होते, तणाव कमी होतो, व्यवसाय आणि नोकरीमध्ये प्रगती होते, घरात शांतता व प्रेम वाढते, पापांचा नाश होऊन पुण्याची वाढ होते, संतान प्राप्तीसाठी फलदायी अशी ही एकादशी मानली जाते.
या दिवशी आपल्याला एक अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर आपल्या सात पिढ्या बसून खातील इतका पैसा आपल्याकडे येईल. त्याचबरोबर घरामध्ये असणारे जे दुःख दारिद्र्य आहे तर ते दूर होईल आणि त्याचबरोबर ज्या काही वाईट शक्ती आहेत तर त्यासुद्धा नष्ट होतील. तर आता हा उपाय कसा करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावरती मुलांवरती अगदी भरभरून अशी कृपा होईल. असं म्हणतात की देवी एकादशीचा जन्म याच दिवशी झाल्याने तिला उत्पत्ती एकादशी म्हणतात. पौराणिक कथेनुसार भगवान विष्णूंच्या शरीरातून एक दिव्य स्त्री देवी एकादशी प्रकट झाली आणि तिने सुर राक्षसाचा वध केला होता. भगवान विष्णूने वरदान दिले की या दिवशी व्रत करणाऱ्यांना पापांपासून मुक्तताही आवर्जून मिळते. जर तुम्हाला एकादशीचे व्रत धरायचे असेल तर तुम्ही या एकादशीपासून आवर्जून उत्पत्ती एकादशीच्या व्रतापासून तुम्ही एकादशी व्रताला सुरुवात करू शकता. महिन्यामध्ये दोन एकादशी येतात, अशा वर्षामध्ये चोवीस एकादशी असतात. चोवीस एकादशीचं व्रत केल्यामुळे सर्व दुःख दारिद्र्य नष्ट होते आणि भगवान श्री हरी विष्णूंची देवी लक्ष्मीची कृपाही आपल्यावरती प्राप्त होते. उत्पन्ना एकादशी शनिवारी पंधरा नोव्हेंबर रोजी साजरी केली जाईल. या दिवशी राहू काळ हा सकाळी नऊ वाजून पंचवीस मिनिटांपासून ते दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. राहू काळच्या दरम्यान कोणत्याही शुभ कार्य किंवा पूजा टाळावी, कारण हा काळ अशुभ मानला जातो. म्हणून या काळात भक्तांना पूजा करू नये असा सल्ला दिला जातो. उपवास आणि पूजेसाठी अनेक शुभ काळ निश्चित केले गेले आहेत. जो अभिजित मुहूर्त आहे तर तो सकाळी अकरा वाजून चव्वेचाळीस मिनिटांपासून ते बारा वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत आहे. या कालावधीमध्ये तुम्ही पूजा करू शकता किंवा संध्याकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांपासून ते पाच वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत आहे. या काळामध्ये देखील तुम्ही पूजा जी आहे तर ती करू शकता. या दिवशी तुम्हाला श्री हरी विष्णूंना तुळशी दल नक्की अर्पण करायचं आहे. विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावली, व्यंकटेश स्तोत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण करायचं आहे. आणि त्याचबरोबर हे जे काही उपाय आहेत तर ते आपल्याला करायचे आहे. बघा, आपण एकादशीच्या दिवशी आपला उपवास असतो आणि उपवासाच्या दिवशी आपण शक्यतो करून अन्नपदार्थ जे आहेत तर ते खात नाही. काही ठिकाणी निर्जला उपवास केला जातो, काही ठिकाणी उपवासाचे पदार्थ खाऊन जे उपवास आहे तर तो केला जातो. तर तुम्हाला या दिवशी एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. उत्पत्ती एकादशीच्या दिवशी घरातील दारिद्र्य दूर होण्यासाठी, भगवान विष्णूंची कृपा मिळवण्यासाठी एक अतिशय प्रभावी, सोपा आणि शास्त्रात सांगितलेला दिव्याचा उपाय सांगते. हा उपाय कुणीही करू शकतो आणि अत्यंत फलदायी देखील मानला जातो. दिवा हा आपल्या घरामध्ये बुद्धी, ज्ञान आणि त्यागाचे प्रतीक असतो. दिवा लावल्यामुळे आपल्या घरातील सर्व दोष, दारिद्र्य, दुःख जे आहे तर ते दूर होतात. दिवा आपल्याला आपल्या अंधाराकडनं प्रकाशाकडे घेऊन जाण्याचं काम करत असतो. त्यामुळे हा दिवा तुम्ही आवर्जून तुमच्या घरामध्ये लावायचा आहे. उत्पत्ती एकादशीच्या दिवशी अत्यंत प्रभावी असा हा दिव्याचा उपाय करून बघा, फायदा होईल. तुळशीसमोर आपल्याला तुपाचा पंचमुखी दिवा लावायचा आहे. आता हा पंचमुखी दिवा कसा लावायचा? एकादशीच्या दिवशी संध्याकाळी घर स्वच्छ करून देवघर किंवा अंगणातील तुळशीसमोर बसा. शुद्ध गाईच्या तुपाचा पंचमुखी दिवा, पाच वातींचा दिवा तयार करा. कपूर किंवा तूप वापरून दिवा पेटवा. दिव्यासमोर तुळशीला अंजली देऊन मनोकामना व्यक्त करा. दिवा लावताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम श्रीम लक्ष्मी नारायणाय नमः या मंत्राचा जप करा. पंचमुखी दिवा पाच तत्वांचे प्रतिनिधित्व करतो. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. तुपाचा दिवा देवतांच्या आवडत्या दीपांपैकी एक मानला जातो. तुळशी विष्णुप्रिय, तिच्यासमोर दिवा लावल्याने श्रीहरी विष्णू अत्यंत प्रसन्न होतात. दारिद्र्य, अडचणी, कर्ज, अडथळे, वादविवाद दूर होतात. समृद्धी, सुख, शांती आणि धनप्राप्तीचा मार्ग खुला होतो. दिवा विझू देऊ नका, विझला तर पुन्हा प्रज्वलित करा. याने उपायांची शक्ती वाढते. तर असा हा पंचमुखी दिवा तुम्हाला लावायचा आहे. यासाठी तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. कापसाच्या पाच वाती तयार करून घ्यायच्या आहे आणि पाच तुम्हाला वाती ज्या आहेत तर ह्या दिव्यामध्ये घालायच्या आहेत. त्यानंतर यात तूप घालायचं आहे. दिव्याला प्रज्वलित करून घ्यायचं आहे. हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आणि हा दिवा तुम्हाला तुळशीसमोर ठेवायचा आहे. संध्याकाळी नाही जमलं तर सकाळी करा. दिवसभरामध्ये कधीही तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. आणि त्यानंतर दिवा शांत झाला की दिव्याला ज्या वाती शिल्लक आहेत तर त्या निर्माल्यामध्ये तुम्ही टाकून देऊ शकता. असा हा प्रभावी उपाय तुम्हाला उद्या करायचा आहे. दिवसभरात सकाळी संध्याकाळी कधी करून बघा, फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.